शिवाजी महाराजांच्या सातत्यानं होणाऱ्या अवमानाबद्दल खासदार उदयनराजे भोसलेंनी सरकारवर सडकून टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अवमान होतो, त्यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केली जातात, यावर जरब बसवण्यासाठी कठोर कायदा करायला हवा अशी मागणी अनेकदा करण्यात आली आहे. त्यासाठी बजेटची गरज नाही असं उदयनराजेंनी म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीला आदरांजली अर्पण करण्यासाठी ते वडू बुद्रुकमध्ये आलेले होते. शिवरायांचं आंतरराष्ट्रीय स्मारक तयार करण्यासाठी एक रुपयाही निधी उपलब्ध होत नाही असं सांगत त्यांनी यावेळी सरकारला घरचा आहेर दिलाय. औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्यांना देशाबाहेर हकला असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. मी मागच सांगितलं होतं की मोकोका सारखा जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, किमान एक 10 वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू झाली पाहिजे, असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही. यांनी एकदा ठरवावं की हे एक विशेष अधिवेशन बोलून तात्काळ हा कायदा पारित करावा.
ही कविता तुळशीची माळ, धर्मवीर नावाची माळ या ठिकाणी बरोबर समाधीच्या समोरच्या बाजूला.
ऐकत नाही, पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे त्याची तरतूद करण्यात आलेली नाही.
Zee 24 Taas.